नमस्कार कोल्हापूर शिवाजी विद्यापीठाचा नामविस्तार छत्रपती शिवाजी महाराज विद्यापीठ झालाच पाहिजे झालाच पाहिजे दहा हजार हिंदूंची मोर्चाद्वारे ललकारी सविस्तर माहिती पाहावी युनिकोवावर नमस्कार मी सुनील गनवाट हिंदू राष्ट्र समन्वय समितीचा राष्ट्रीय संघटक आणि हिंदू जनजागृती समिती महाराष्ट्र आणि छत्तीसगड छत्रपती के सन्मान में हिंदू सारा मैदान में आज कोल्हापूर मधला प्रत्येक हिंदू बांधव शिवप्रेमी गडप्रेमी दुर्गप्रेमी सर्व आध्यात्मिक संघटना संप्रदाय संस्था हिंदुत्वादी संघटना एकत्रित आलेल्या आहेत एकाच मागणीसाठी की कोल्हापूरच्या या ठिकाणी असलेलं जे विद्यापीठ आहे ज्याचं नाव एकेरी आहे शिवाजी विद्यापीठ आणि यामुळं अवमान होतो आहे तमाम शिवप्रेमींच्या भावना याच्यामधून दुखावल्या जात आहेत ज्या राजाचा अभिषेक झाला अभिषेक राजा होते छत्रपती होते त्यांचा एकेरी नाव, नाव हे असता कामा नाही आणि या मागणीसाठी या विद्यापीठाचं नाव जे आहे हे छत्रपती शिवाजी महाराज विद्यापीठ झालं पाहिजे यासाठी आज सर्व हिंदू बांधव विद्यार्थ्यांपासून युवकांपर्यंत सगळे रस्त्यावरती आलेले आहेत आमची सरकारला मागणी आहे चालू अधिवेशनामध्ये हा ठराव पास करून अधिवेशन संपण्याच्या आधीच या अधिवेश ह्याचं विद्यापीठाचं नाव हे बदललं गेलं पाहिजे ही मागणी या सर्व आंदोलनकर्त्याची आहे या मोर्चासाठी खास करून मावळ्यांनी ज्यांनी रक्त सांडलं अशा मावळ्यांचे वंशज या ठिकाणी उपस्थित आहेत ते स्वतः या ठिकाणी मागणी करत आहेत आणि आज बघितलं तिथीनुसार शिवजयंती आहे आणि याच दिवशी दुर्दैवाने आम्हाला मागणी करावी लागते एखाद्या विद्यापीठाचं नाव आदराने घेतलं पाहिजे आणि छत्रपतींना छत्रपती शिवाजी महाराज विद्यापीठ हे नाव दिलं गेलं पाहिजे तर ही मागणी आमची सरकारकडे आहे पुरोगाम्यांच्या भूलतापांना बळी पडू नका नाव छोट होईल लघु रूप होईल असं करून हे छत्रपतींना विरोध करणारी मंडळी आहेत विरोधक कोण आहेत हे तुम्ही ओळखा आणि हा गणिमिकावा बाजूला ठेवून या ठिकाणी विद्यापीठाचं पूर्ण नाव यावं यासाठी प्रयत्नत राहा आमची सर्वांची मागणी छत्रपती शिवाजी महाराज विद्यापीठ आमचा विद्यापीठ छत्रपती आमचं विद्यापीठ नमस्कार मी सुभेदार नरवीर तानाजी मालुसरे यांचा चेहराहून वंशज मुक्काम नवेरी सुभेदार कुणालदादा मालुसरे आज आम्ही कोल्हापूरमध्ये सर्वसाधारणकारणी उपस्थित आहे याचं मोठं कारण असं आहे की आज छत्रपती शिवाजी महाराजांचा एकेरी नावाचा उल्लेख केला जातो हा कुठंतरी निंदनीय आहे छत्रपती शिवाजी महाराजांच्या नावाने जे एकेरी विद्यापीठामध्ये उल्लेख केला आहे शिवाजी विद्यापीठ या नामांतराला आमचा विरोध असून छत्रपती शिवाजी महाराज विद्यापीठ असं त्या विद्यापीठाला नाव देण्यात यावं यासाठी आज आम्ही सर्व हिंदू बांधव सगळे मोठ्या संख्येने उपस्थित राहून या आंदोलनामध्ये सहभागी झालेलो आहे आमची मागणी हीच आहे की शिवाजी महाराजांचा एकेरी उल्लेख टाळावा आणि रिस्पेक्टफुल त्यांचं छत्रपती शिवाजी महाराज हे नाव विद्यापीठाला देण्यात यावं एवढीच इच्छा व्यक्त सबस्क्राईब शेअर लाईक युनिको युअर